आपण एज्युकेटर्स आहे, टीचर्स आहे, यूट्यूबर्स आहे किंवा आपण स्कूल कॉलेज आपण प्रिपेअर करता, रन करतात आहे आपण, त्याचमध्ये आपली जे डाऊट्स आहे की आपण स्टुडिओ सेटअप करणार आहे, बट त्याचमध्ये किती खर्च लागतं आणि इक्विपमेंट्स काय काय लागतं आणि किती खर्चमध्ये आपण एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप आपण क्रिएट करू शकतो, हे जे डाऊट्स आहे क्लिअर करण्यासाठी आलो आहे मी संदीप धीवर. सगळ्यांचे स्वागत करतोय Smart Infovision पुण्यातला. तर आज आपण पाहूया की हे जे आपण स्टुडिओ सेटअप करतात त्याचमध्ये इक्विपमेंट्स काय काय लागतं आणि त्याची जे कॉस्टिंग असते काय असते कॉस्टिंग आणि कितीमध्ये आपण एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप आपण करू शकतो. लेट्स आपण स्टार्ट करूया की आपण काय काय इक्विपमेंट सोबत आपण एक किती खर्च कम खर्चमध्ये आपण एक स्टुडिओ सेटअप प्रिपेअर करू शकतो आणि इक्विपमेंट्समध्ये काय काय आपल्याला कॉस्टिंग लागतात. तर let's start करूया, आपण पाहूया. हे आपण जे पाहतात हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे आणि जे समोर लावले आपण रेकॉर्डिंगसाठी कॅमेरा तो बेंचमार्कचा four K P T Z camera आहे आणि माईक जे आपण यूज करत आहे ते सेनहायझरची माईक आहे आणि जे क्वालिटी तुम्ही पाहत आहात ते तुम्ही स्वतः पाहू शकता. आपण लाईटिंग वगैरे केले आहे आणि हे जे इथे साऊंड प्रूफिंग, अकॉस्टिक वगैरे सगळे आहे. त्याचमध्ये तुम्हाला प्रॉपरली एक स्टुडिओ सेटअप जी कसा आपण प्रिपेअर करायचा आणि त्याचमध्ये आपण कसा एक प्रिपेअर करू शकतो, हे जे डाऊट्स आहेत तुम्ही स्वतः येऊन आमच्या महाराष्ट्रात पुण्यातला स्वतः येऊन आपले जे डाऊट्स ते क्लिअर करू शकता. तर let's start करू. आपण पाहूया आज की आपण किती खर्चमध्ये आपले स्टुडिओ सेटअप आपण प्रिपेअर करू शकतात. तर सर्वात पहिलं जे आपल्याला इक्विपमेंट्स लागतात ते आपलं असतं डिजिटल बोर्ड. डिजिटल बोर्ड आपण बोलतात किंवा इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल आपण त्यांना पण म्हणतात आणि स्मार्ट बोर्ड पण आपण याला म्हणतात. आता याचमध्ये जे साईज असतं ते वेगळी वेगळी साईज असतं, ते sixty five, seventy five, eighty six हे जे एक साईज असतं त्याचमध्ये ते डिपेंड करतं साईजवर आणि जे कॉन्फिगरेशन असतं त्याचवर. आता जे सिक्स्टी फायच्या आपण पाहतात इंचेचा जे डिजिटल बोर्ड आहे आपल्याकडे ते त्याचमध्ये आपली कॉन्फिगरेशन काय आहे ते आपल्याला पाहावं लागतं. जसं की आता आपण जे हेच आपण बघता आहे, हा सेवन्टी फाय इंचचा आहे डिजिटल बोर्ड आणि याचमध्ये जे आपण कॉन्फिगरेशन आहे, स्पेसिफिकेशन आहे eight G B RAM, one twenty eight G B ROM, Android thirteen. जे मार्केटमध्ये किंवा आपल्या ज्या जे आपण सर्च करत आहात त्याचमध्ये ॲडव्हान्स काय आहे ते आपल्याला पाहावं लागतं. जर आपण प्लॅन करत आहे की सिक्स्टी फाय इंचचा आपण घ्यायचा आहे तर त्याची जी कॉस्टिंग असतं ती एक लाखापर्यंत स्टार्ट होतं. ती आपली जी कॉस्टिंग असतं सिक्स्टी फायची ती एक लाखापर्यंत स्टार्ट असतं. बघ जर आपण प्लॅन करत आहे की स्टँडर्ड साईज जी असती आपली डिजिटल बोर्डची ती सेवन्टी फाय इंचची असती, ते आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोघांमध्ये आपण प्रॉपरली यूज करू शकतो आणि एक आपल्याला प्रिपर प्रिफर्ड स्पेस आपल्याला भेटतं की म्हणजे आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये पण प्रॉपरली शिकवू शकता. आता याची जे स्टार्टिंग प्राइसिंग असतं वन लॅक फोर्टी थाउजंड असतं किंवा डिपेंड करतं की याचमध्ये मॉडेल आहे आणि वेगळे वेगळे स्पेसिफिकेशन त्याचवर डिपेंड करतं. त्यानंतर एटी सिक्सचं असतं. जर मोठी क्लास आहे आपली की आपल्या ऑफलाईनमध्ये शंभर किंवा जास्त मुलं आहेत त्यासाठी आपल्याला प्रिफर असतं एटी सिक्सचं. एटी सिक्स जी प्राइसिंग असतं ते नॉर्मली टू लॅक ट्वेंटी थाउजंडपर्यंत असतं. हे जे आहे डिजिटल बोर्ड जी एक कॉस्टिंग असतं हे आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे हे डिपेंड असतं की तुमचे जे कॉन्फिगरेशन काय आहे आणि स्पेसिफिकेशन काय आहे. याचमध्ये जे स्पेसिफिकेशन असेल तेवढ्याप्रमाणे त्यांचा जे प्राइसिंग वगैरे पण आहे ते पण वाढतात. ते तुमच्या हिशोबाने तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि जेव्हा डिजिटल बोर्ड तुम्ही सिलेक्ट करता त्याचमध्ये त्यांची क्वालिटी, सर्व्हिस, सपोर्ट कशी आहे ते एक महत्त्वाचा पार्ट आहे, ते पण तुम्हाला बघावं लागतं. आता हे झालं डिजिटल बोर्डचं की म्हणजे डिजिटल बोर्ड आपल्याला sixty five, seventy five, eighty six, ninety eight आहे आणि अजून पण आहेच. त्याचमध्ये आपण जे प्रिफर साईज असतं जे मोस्ट ऑफ the लोक यूज करतात सिक्स्टी फाय, सेवन्टी फाय आणि एटी सिक्स. जे प्राइसिंग आहे ते तुम्हाला कळलं असेल इथे की नॉर्मली जे प्राइसिंग काय असतं डिजिटल बोर्डची. Then second जे रिक्वायरमेंट असतं आपल्याला कॅमेरा. आता जे सेकंड रिक्वायरमेंट आहे कॅमेरा. आता तुम्हा कॅमेरा जेव्हा आपण म्हणतात त्याचमध्ये वेगळे वेगळे कॅमेराज आहे. तर आपण डी एस एल आर किंवा पी टी झेड हे पण कॅमेरा आपण यूज करतात. आता डी एस एल आर वगैरे कसं आहे की जर आपल्याला काय आउटडोअरसाठी किंवा नॉर्मल व्हिडिओज आपल्याला बनवायचा आहे एक क्वालिटीमध्ये एच डीमध्ये किंवा टू केमध्ये, त्या टाईमला आपण एक डी एस एल आरमध्ये आपण जाऊ शकतो. आणि त्याची जे कॉस्टिंग असतं ते नॉर्मल मार्केटमध्ये सगळ्यांना माहितीच आहे. ते नॉर्मल फोर्टी के किंवा त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं. बट जे आता आहे four K P T Z camera ज्याला म्हणतात आपण पी टी झेड. आता जे आपण समोर पाहतात हा बेंचमार्कचा four K P T Z camera आहे आणि त्याची क्वालिटी तुम्ही स्वतः पाहू शकता. आता हे जे पी टी झेड कॅमेरा आहे ते पिन टिल झूम असतं. म्हणजे काय की आपण या कॅमेरेला कोणाची गरज नाही. डी एस एल आरमध्ये तुम्ही एक माणूस लागणार जे कॅमेऱ्याला ॲक्सेस करणार आणि जे क्वालिटी आहे ते पण त्याचमध्ये ते वेगळी भेटते आपल्याला. त्यानंतर जे डी एस एल आर आहे त्याचमध्ये एक आपल्याला प्रॉपरली पर्सन पाहिजे स्टँड करायला किंवा होल्ड करायला त्याला. बट पी टी झेड कॅमेरामध्ये आपल्याला कोणताही पर्सनचा रिक्वायरमेंट नाही. आपण हा फक्त जे रिमोट आहे तुम्ही स्वतः पाहू शकता की हे बघा, मी आता झूम इन झूम आउट केलं, आता झूम आउट करतोय की म्हणजे आपण स्वतः कॅमेरा लेफ्ट किंवा राईट एक प्रॉपरली आपण अप अँड डाऊन करू शकता इझी वेमध्ये आणि याचमध्ये आपण प्रीसेट वगैरे पण लावू शकता प्रॉपरली, की म्हणजे आपण एकच कॅ कॅमेरामध्ये आपण एच डी, टू के आणि फोर के तिघं क्वालिटी आपल्याला भेटतं आणि हे थ्री सिक्स्टी रोटेट असतं. त्याचमध्ये आपण फुल्ली ॲक्सेस करू शकता याला रिमोटवरून. पी टी झेड कॅमेराची आता जी कॉस्टिंग आहे त्याची ninety five thousand three years वॉरंटीमध्ये आहे. आता थ्री इयर्स वॉरंटीमध्ये तुमची जे price आहे, तुम्हाला सर्व्हिस सपोर्ट जे काय आहे ते प्रॉपरली तुम्हाला प्रोव्हाइड केली जात असतं. आणि जे क्वालिटी तुम्ही स्वतः स्वतः पा पाहता आहेत हे डिजिटल बोर्ड किंवा बेंचमार्कचा four K P T Z कॅमेराचा आहे. आता नेक्स्ट आपल्याला रिक्वायरमेंट असतं पी सी किंवा लॅपटॉप. आता हे इम्पोर्टेड आहे पार्ट आपल्याला पी सी किंवा लॅपटॉप, की जे आपले माईक अजून आहे, जे आपले कॅमेरा जेव्हा आपण जे ॲप्लिकेशन्स आहेत ते आपण रन करणार, ते ॲप्लिकेशन आपण रन करणार त्यासाठी आपल्याला रिक्वायरमेंट असेल पी सी किंवा लॅपटॉपचा. आता याचमध्ये आपली जे रिक्वायरमेंट असतं ते आपण लॅपटॉपवरून पण आपण वर्क करू शकतो. मिनिमम आपल्याला जे रिक्वायरमेंट आहे ते I five, Intel I five eleventh generation किंवा twelfth generation, then one T B hard disk, two fifty six S S D and eight G B RAM and two G B graphics. अजून याचमध्ये आपल्याला भेटतं मॉनिटर ट्वेंटी फोर इंच एक मॉनिटर. म्हणजे ह्याची जे कॉस्टिंग असतं, आता हे आपण एक नॉर्मली आहे की आपण फोर के किंवा जे आपण रेकॉर्डिंगसाठी आपल्याला पाहिजे त्याचमध्ये आपले हे कॉन्फिगरेशन नॉर्मली रिक्वायर्ड असतं. आता याचमध्ये जर आपल्याला ॲडव्हान्स करायचं आहे ते आपण I seven किंवा टू टी बी करू शकता, याला five five twelve S S D करू शकता, sixteen G B RAM, eight G B graphics करू शकता आपण. ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण किती फास्ट प्रोसेस करू शकतो आणि तर नॉर्मली एक आपण सेटअप लावू शकतो जेवढी फास्ट आपल्याला स्पीड पाहिजे. आता ह्याची जे नॉर्मल कॉस्टिंग असतं ते सिक्स्टी फाय थाउजंड असतं. जर आपण आय सेवनवर गेले ते कॉस्टिंग अजून वाढतं. तर हे जे नॉर्मल प्राइसिंग आहे ते जर आपल्याकडे लॅपटॉप आहे तर आपण लॅपटॉप यूज करू शकतो आपला, किंवा त्याचबद्दल आपण एक एक्सचेंज करून आपण ते प्रॉपरली मॅनेज करू शकतो. Next third one P C आणि लॅपटॉप झाला.
त्यानंतर फोर्थ वन रिक्वायरमेंट आहे आपल्याला माईकची. माईक, आता माईक तुम्ही स्वतः पाहताय ते मी जे यूज करत आहे त्या सनायझरचा माईक आहे. आता याचमध्ये आपण कॉलर माईक किंवा हेड माईक, कॉलर माईक किंवा हेड माईक आपण यूज करू शकता नॉर्मली. आता जे नॉर्मल कॉलर माईक वगैरे आहे ते आपल्याला नॉर्मल मार्केटमध्ये पंधराशे पर्यंत स्टार्ट होतात आणि जे जेवढेपर्यंत तुम्ही घेऊ शकता त्यास तुम्हाला भेटतं. आणि नॉर्मल आपण ते कॉलर माईक पण यूज करू शकता एक प्रॉपरली माईक यूज करण्यासाठी. आणि जे तुम्ही स्वतः पाहताय हेड माईक, हा सेनायझरचा हेड माईक आहे आणि याची जे कॉस्टिंग असतं ते थर्टी थाउजंड असतं. ते आता तुमच्यावर डिपेंड आहे की जे जर तुम्हाला नॉईज कॅन्सलेशन पाहिजे किंवा साऊंड प्रूफिंग नाही आहे, तुमचा इको जास्त होत आहे, त्यासाठी तुम्हाला हेड माईक लागेल. जर आपली एक व्यवस्थित आहे, साऊंड प्रूफिंग केले आहे, अकॉस्टिक वगैरे प्रॉपरली आहे आपल्या क्लासमध्ये किंवा आपल्या रूममध्ये, स्टुडिओमध्ये, त्याचमध्ये तुम्ही कॉलर माईक यूज करू शकता नॉर्मली. आणि जर काही हे नाही आहे सगळं आणि आपल्याला पाहिजे किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पण आपल्याला क्लास घ्यायची आहे, त्याचमध्ये आपल्याला हेड माईक यूज करावं लागतं. म्हणजे जसा मी यूज करतो आहे सनायझरचा head mic. Then last one जे रिक्वायरमेंट असतं आपल्याला लाईट्स. आता हे सर्वात म-, महत्त्वाचं आहे लाईट. आतापर्यंत आपण हे क्लिअर झालं असेल की एक नॉर्मली काय कॉस्टिंग असतं. आता जे लाईट्स आहे याचमध्ये वेगळी लाईट्स आहे. कसं की आपण रिंग लाईट आहे, then tube light आहे किंवा टू बाय टूची L E D light, L E D lights आहे. हे जे लाईट्स आहे ते आपण आपल्या हिशोबाने आपण यूज करू शकतो. आता जे नॉर्मल रिंग लाईट आहे त्याची कॉस्टिंग वेगळी असतं, ते नॉर्मली आपल्याला भेटतं. हे जे ट्यूबलाईट्स आहे ते आपण पण प्रोव्हाइड करतो. त्याचमध्ये आपण टेन ट्यूबलाईट्स आपण प्रोव्हाइड करतो छत्तीस किंवा चाळीस वॉटचा, आणि त्याची जी कॉस्टिंग असती एट के पर्यंत असती, एट थाउजंडपर्यंत जातात ते. आणि त्याचमध्ये पण आपल्याला एक प्रॉपरली वेमध्ये आपण सेटअप पूर्ण करून देतो तुम्हाला. त्यानंतर जर आपल्याला अजून ॲडव्हान्स पाहिजे किंवा आपल्याला लुक वेगळा पाहिजे, जस जसं आपण लावले आहे यावर टू बाय टूची आपण लाईट लावले छत्तीस किंवा चाळीस वॉटची, त्याचमध्ये आपल्याला नाईन लाईट्स रिक्वायरमेंट असतं आणि विथ फ्रेमिंग त्याची जी कॉस्टिंग असते ट्वेंटी केपर्यंत जातात ते. ते हे जे लाईट्स आहे त्याचमध्ये तुम्ही स्वतः पाहू शकता. आता जे क्वालिटी आपण यूज करते नॉर्मली तुम्हाला दाखवतो मी, स्वतः पाहू शकता की आपण जे लाईट कसं आपण सेटअप केले आहे. बघा, असं आपण टू बाय टूची properly setup with framing light करून देतो प्रॉपरली मॅनेज करून. आणि त्याचमध्ये तुम्हाला जे क्वालिटी भेटतं ते क्लिअर क्वालिटी आपल्याला भेटतं आपल्याला. हे जे पाच इक्विपमेंट्स आहे हे आपल्याला महत्त्वाचं आहे आणि त्यांची काय कॉस्टिंग आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं. आता याचमध्ये पण क्लिअर झालं असेल की आपली काय काय इक्विपमेंट्स आपल्याला लागतं आणि नॉर्मली त्यांची कॉस्टिंग एक नॉर्मलप्रमाणे कसं होऊ शकतं. याचमध्ये जर आपण ॲडव्हान्स व्हर्जन घेतात आहे किंवा एक ब्रँडमध्ये जातात आहे ते डिपेंड करतं आपल्या कॉस्टवर किंवा आपल्या बजेटवर की आपण कोणता बजेटवर आपण प्रिफर आहे आणि आपण कोणती कंपनी प्रॉपरली चूज करत आहेत. तर आता हे क्लिअर झालं असेल की जे आपले डाऊट्स आहे की आपण किती खर्चमध्ये एक नॉर्मली आपल्याही स्टुडिओ सेटअप आपण प्रिपेअर करू शकतो. तर असाच व्हिडिओसाठी व्हिडिओजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा. तर नेक्स्ट भेटूया आपण असाच व्हिडिओसाठी. आपण तुम्ही जर काही डाऊट असेल तर स्वतः तुम्ही येऊ शकता आमच्या पुण्यातला, महाराष्ट्रातला की आपला एक्सपिरियन्स सेंटर आहे. इथे तुम्ही येऊन जे तुमचे डाऊट्स आहे एक्सपिरियन्स करून स्वतः क्लिअर करू शकता आणि जे पण डाऊट आहे तुम्ही स्वतः क्लिअर करू शकता. तर हे जे इन्फॉर्मेशन दिले आज त्याचमध्ये तुम्हाला काही माहिती पडलं असेल की आपण एक नॉर्मली कॉस्टिंगवर का लावतं आणि कशाप्रमाणे आपण एक प्रॉपरली सेटअप करू शकतो किती खर्चमध्ये. तर नेक्स्ट असाच व्हिडिओसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.